मी हनुमंतरावभाऊ बोऱ्हाडे, बोऱ्हाडेवाडी, Moshi. एकोणीसशे बहात्तर साली शाळा बांधलेली आहे बोराडेवाडीची, अण्णासाहेब मगर अध्यक्ष असताना. आणि त्या शाळेचे आजपर्यंत बोराडेवाडीनी तिची जोपासना केली. एवढे नगरसेवक आले, एकाने त्याच्याकडे काम पाहिले नाही. गेले पाच वर्षाचा त्याच्याकडे डोकून शाळा पडायला झाली तरी त्याच्याकडे डोकून कुणी पाहिले नाही पाच वर्षात. तर पाणीसुद्धा तिथं या नगर नगरसेवकांनी दिलं नाही मुलांना प्यायला. इतकी परिस्थिती मुलांची काय हाल आहेत आता. आता सध्या बसाय उठाय जागा नाही मुलांना तिथं. नगरसेवक आले काय आणि गेले काय, त्यांनी मुलांना पाण्याची व्यवस्था केलेली नाही. शेडमास्तर माझ्याकडे दहा बारा आले, मी ज्येष्ठ नागरिक असताना असल्यामुळे मी गावाने त्या दादांच्याकडे कंप्लेंट दिली, दादा अशी आणि अशी शाळेची परिस्थिती आहे, शाळा पडाय झालेली आहे, आपण याच्यात काहीतरी तुम्ही लक्ष टाका. दादांनी स्वतः लक्ष टाकलं. आता ही शाळेची सगळी मंजुरी झालेली आहे, सगळं झालेली आहे. आता सारिकाताई उभे राहिल्यामुळं मी आणि सारिका आमच्या सुनबाई त्या आम्ही दोघांनी पाठलाग करून ही शाळेची जागा चालू करणारच आहे आणि सारिकाताला आम्ही निवडून आणणारच.
आत्तापर्यंत आपण निवडून दिलेल्या लोकांनी आपल्या चिमुकल्यांचा विचार कधीच केला नाही. म्हणून अशा निर्दयी लोकांना निवडून देण्यापेक्षा ज्यांना आपल्या मुलांच्या भवितव्याची तळमळ आहे अशा सारिकाताई बोऱ्हाडे यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करूया. त्यांची निशाणी आहे कमळ.